महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना आम आदमी पार्टी अकोल्याच्या वतीने विनम्र अभिवादन. महामानव भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अकोला अशोक वाटिका येथे आम आदमी पार्टीचे अकोला जिल्हाध्यक्ष कैलास प्रांजाळे यांनी महामानव भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन केले. यावेळी आम आदमी पार्टीचे अकोला जिल्ह्यातील पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. पातूर प्रतिनिधी राजेश अवचार, युग बदल न्यूज मराठी.
जय भीम. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महामानव डॉक्टर भीमरावजी आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. त्यांना आदरांजली देण्याकरता सर्व आम आदमी पार्टीचे पदाधिकारी व नेते मंडळी इथं त्यांना आदरांजली देण्याकरता जमा झालेली आहे. डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराज व राजर्षी शाहू महाराज यांनी जसं रयतेचं राज्य निर्माण चालवलेलं आहे, यांनी जसं जनतेला सुविधा दिली, त्यानुसार संविधानाची निर्मिती केली व त्या संविधानाच्या निर्मिती केल्यामुळे पूर्ण भारतीय जनतेच्या जीवनमानात, त्यांच्या जीवनशैलीमध्ये भरपूरसा फरक आला व देश विदेशात जे विद्यार्थी आपले मोठ्या मोठ्या पदावर, इंजिनियर, डॉक्टर या पदावर गेले, त्यामुळे भारताचे जे जीवनमान आणि भारताची जी योग्यता आहे ती उंचावली. त्यामुळे महामानव डॉक्टर भीमरावजी आंबेडकर यांचा भारताच्या इतिहासात फार मोठा मोलाचा वाटा आहे. असा महामानव इतिहासात डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा होणे नाही. धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.